कृत्रिम कुंडात दोन हजार नऊशे सतरा गणेश मूर्तींचे विसर्जन चंद्रपूर महानगरपालिकेतर्फे शहरात मूर्ती विसर्जनाच्या सोयीच्या दृष्टीने सुरू करण्यात आलेल्या पंचवीस कृत्रिम कुंड व तीन फिरत्या विसर्जन कुंडात एकूण दोन हजार नऊशे सतरा मूर्तींचे विसर्जन सोमवारी एक सप्टेंबरपर्यंत करण्यात आले शहरात दीड दिवस दोन दिवस पाच दिवसाच्या गणपतीची स्थापना करण्यात येत असल्याने त्या त्या दिवशी विसर्जन व्यवस्था ठेवण्याची गरज भासते होणारी गर्दी टाळण्याकरिता महानगरपालिका प्रशासनातर्फे घरगुती गणेश मूर्तींच्या विसर्जनासाठी झोनिया फिरत्या विसर्जन कुंडाची व्यवस्था करण्यात आली आहे सदर विसर्जन कुंड हे मनपा स्वच्छता विभागामार्फत नियमित स्वच्छ करण्यात येत असून पंचवीस निर्माणल्या कलशांची ही स्वच्छता करण्यात येत आहे या फिरत्या विसर्जन कुंडासाठी जोनिया संपर्क क्रमांक महानगरपालिकेद्वारे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत मनपदत्वे पुरवण्यात आलेल्या या घरपोच सुविधेमुळे अत्यंत शांतीपूर्ण व भक्तिमय वातावरणात भाविक आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देत आहेत उभारण्यात आलेल्या पंचवीस कृत्रिम कुंडात दोन हजार आठशे पस्तीस तर फिरत्या विसर्जन कुंडात झोन क्रमांक एकमध्ये बेचाळीस झोन क्रमांक दोनमध्ये वीस झोन क्रमांक तीनमध्ये वीस अशा एकूण ब्याऐंशी गणेश मूर्तींचे विसर्जन करण्यात आले आहे यात एकही पी ओ पी मूर्ती आढळून ना आलेली नाही